Satara news, निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
नरेंद्र पाटील यांनी शशिकांत शिंदे यांच्यावर टीका केलेली आहे. सातारा लोकसभा मतदारसंघातला तुतारीचा उमेदवार मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीत मुतारीचा घोटाळा करतो हे खूप लांछनास्पद आहे असं ते म्हणाले आहेत. अशा व्यक्तीला उमेदवारी मिळते याबाबत शरद पवार यांना आम्ही काही बोलूच शकत नाही. 2019च्या लोकसभा निवडणुकीत शशिकांत शिंदे यांनी मला बेंबीच्या देठापासून विरोध केला. आम्ही माथाडी परिवाराने त्यांच्या प्रत्येक निवडणुकीत त्यांच्या विजयाच्या दृष्टीने काम केलं. 2019ला त्यांनी आमच्या काही सहकाऱ्यांना हाताशी धरून आमच्या विरोधात काही कटकारस्थान लादलं, त्याचं रिटर्न गिफ्ट त्यांना देण्याची संधी आलेली आहे असं यावेळी नरेंद्र पाटील हे म्हणाले आहेत.
सातारा जिल्ह्याचा तुतारीचा उमेदवार हा मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मुतारीमध्ये घोटाळा करतो हे खूप लांचच पद्धत आहे, खूप वाईट वाटतं आणि अशा व्यक्तीला उमेदवारी मिळते तर मग पवारसाहेबांना आम्ही काही बोलूच शकत नाही. राहिला मुद्दा 2019ला त्यांनी पोटाच्या बेंबीच्या देठापासून त्यांनी मला प्रत्यक्षात विरोध केला. एका माथाडी चळवळीमध्ये आपण प्रत्यक्षात काम केल्यानंतर आजपर्यंत माझ्या परिवाराने आणि आम्ही त्यांच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांच्या विजयाच्या दृष्टिकोनातून काम केलं. मग शेवटचा विजय त्यांचा कोरेगाव मतदारसंघातून झाला, परंतु 19ला त्यांनी ज्या पद्धतीनं आमच्या काही सहकाऱ्यांना हाताशी धरून आमच्या विरोधामध्ये जे काही कट कारस्थान लाभलं, नक्कीच त्यांना रिटर्न गिफ्ट म्हणून कुठेतरी देण्याची मला संधी आलेली आहे.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.